माजलगाव तालुक्यातील गोदावरी पात्रातून वाळू उपसा करणाऱ्यावर ग्रामीण पोलिसांची कारवाई, वाहनासह तिघांना केले अटक. माजलगाव तालुक्यातील महातपुरी येथील गोदावरी पात्रातून ट्रॅक्टरच्या साहाय्याने मोठ्या प्रमाणात वाळू उपसा करणाऱ्यावर येथील ग्रामीण पोलिसांनी छापा टाकून 3 वाळू माफियांना ट्रॅक्टरसह ताब्यात घेत त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. माजलगाव ग्रामीण हद्दीत महातपुरी शिवारातील गोदावरी नदी पात्रातून आकाश राजभाऊ शिंदे, रमेश बालासाहेब चव्हाण, छत्रभुज तुकाराम कोलते हे ट्रॅक्टरच्या साहाय्याने अवैध वाळू उपसा करून वाहतूक करीत आहे अशी माहिती मिळाल्यावरून ग्रामीण पोलिसांनी सदर ठिकाणी सोमवारी पहाटे 5 वाजता छापा मारला. ह्यात आकाश राजभाऊ शिंदे राहणार महातपुरी ह्यांच्या मालकीचे फार्म कंपनीच्या निळ्या रंगाचे ट्रॅक्टर हेड किंमत 6 लाख रुपये व काळ्या रंगाची ट्रॉली त्यामध्ये एक ब्रास वाळू किंमत 6,000 रुपये व ट्रॉली किंमत 1 लाख रुपये असे एकूण 7,06,000 रुपयाच्या मुद्देमालासह मिळून आला. रमेश बालासाहेब चव्हाण राहणार महातपुरी हा पोलीस रेड पार्टीस पाहून त्यांच्या ताब्यातील महिंद्रा अर्जुन कंपनीचे लाल रंगाचे हेड किंमत 7 लाख रुपये, लाल व पिवळ्या रंगाची ट्रॉली किंमत 1 लाख रुपये असे एकूण 8 लाख रुपयाच्या मुद्देमाल व त्यामधील वाळू खाली करीत असताना मिळून आला. त्याचबरोबर छत्रभुज तुकाराम कोलते राहणार महातपुरी यांच्या ताब्यातून महिंद्रा अर्जुन कंपनीचे व लाल रंगाचे ट्रॅक्टर हेड किंमत 8 लाख रुपये व लाल व पिवळ्या रंगाची ट्रॉली किंमत 1 लाख रुपये असे एकूण 9 लाख रुपयाचा मुद्देमाल व त्यामधील वाळू पोलीस रेड पार्टीस पाहून खाली करत असताना मिळून आला. असे एकूण 3 ट्रॅक्टर, एक ट्रॅक्टरमध्ये वाळू भरलेली व 2 ट्रॅक्टरमधील वाळू खाली करीत असताना मिळून आले असून एकूण किंमत 24,06,000 रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेतला. संबंधित आरोपीविरुद्ध ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करून तहसीलदार यांनी गौण खनिज अधिनियमानुसार कारवाई करण्याकरिता पत्रव्यवहार करीत आहोत असं देखील ह्यावेळी सांगितलेलं आहे. माजलगाव तालुक्यातील महातपुरी येथे गोदावरी पात्रातून वाळू उपसा करणाऱ्यावर माजलगाव येथील ग्रामीण पोलिसांनी ही धडक कारवाई केल्याचे आता समोर आलेले आहे.